संपूर्ण Anjangaon Surji तालुक्याचे आराध्य दैवत असलेल्या murhadevi येथील aai_jagdambaa देवी व झिंगराजी महाराज संस्थान येथे गुरुवारपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. या उत्सवात येथे भाविकांची मोठी गर्दी व यात्रा उत्सवात होत असलेल्या शांततेत उत्सव पार पडावा यासाठी मंदिराचे विश्वस्त मंडळ व ग्रामपंचायत गावकऱ्यांच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेल्या murhadevi स्थित aai_jagdambaa देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. येथील संस्थानाला अध्यात्माचे महान वैभवासह सर्व जाती धर्माचा भेदभाव नाकारून भक्तांना सांप्रदायिक वागणूक दिल्याने संस्थांच्या कार्यप्रणालीबाबत महात्मा गांधीजींच्या कौतुकपत्र रूपाने ऐतिहासिक संदर्भ या संस्थानाला प्राप्त झालेला आहे. या तालुक्याला वैभव प्राप्त करणाऱ्या श्री जगदंबा देवी झिंगराजी महाराज संस्थान murhadevi येथे गुरुवारपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. त्याची जय्यत तयारीसुद्धा करण्यात आली आहे. मंदिर परिसरात संस्थांच्या वतीने तर मंदिर बाहेरील परिसरात ग्रामपंचायतच्या वतीने यात्रा भरवण्यासाठी यात्रेकरूची दुकाने थाटण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. वाहनांच्या पार्किंगसाठी संस्थांच्या वतीने व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर परिसरात दर्शन लाईनचे कठडे तयार करण्यात आले असून त्यामुळे भक्तांना दर्शन घेणे सुलभ होत आहे. हा सर्व परिसर CCTV कॅमेऱ्याने कैद झालेला असून कुठल्याही प्रकारची अनुचित घटना होण्यास प्रतिबंध होणार आहे. चिंचोली रहिमापूर पोलीस स्टेशनच्या वतीने उत्सव काळात येथे मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या परिसरात पोलीस चौकीसुद्धा उभारण्यात आलेली असून भाविकांच्या सोयीसाठी सर्व उपाययोजना मंदिर संस्थांच्या विश्वस्त मंडळाकडून करण्यात आलेल्या आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेश वाकपांजरे यांनी.
Anjangaon Surji तालुक्याचे आराध्य दैवत असलेले murhadevi येथील aai_jagdambaa देवी, त्याचबरोबर संत झिंगराजी महाराज संस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनच येथे फार मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त aai_jagdambaa देवीच्या दर्शनाकरिता येत असतात. येथे येत असलेल्या भाविक भक्तांच्या व्यवस्थेसाठी मंदिर प्रशासन, त्याचबरोबर गाव स्थानिक प्रशासन, गावातील नागरिक यांनी इथे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी फार मोठ्या प्रमाणावर अशी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. येथे येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या लक्षात घेता त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने Anjangaon Surji पोलीस प्रशासन, त्याचबरोबर चिंचोली रहिमापूर पोलीस प्रशासनाच्या वतीने फार मोठा कडेकोट बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. अशातच आपल्यासोबत चिंचोली रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वळदकर साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्व ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. प्रत्येक पॉईंटवर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पार्किंगची व्यवस्था अत्यंत सुसज्ज करण्यात आलेली आहे. पार्किंगबद्दल कोणतीही समस्या नाही आहे. आणि मंदिराच्या अंतर्गाभाऱ्यामध्ये सर्व महिला स्टाफ कर्मचारी नेमण्यात आलेला आहे आणि व्यवस्थित सध्या गाडी व्यवस्थित गर्दी हँडल करणं चालू आहे आणि कोणत्या प्रकारची समस्या नाही आहे आणि फिरती पेट्रोलिंग बी ठेवण्यात आलेली आहे चेन स्नॅचिंग किंवा या घटना टाळण्यासाठी. बाकी परिसरात शांतता आहे.
सर, या यात्रेकरूंच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण परिसरामध्ये CCTV कॅमेऱ्याचे म्हणजे लावलेले आहेत का?
CCTV कॅमेरे लावलेले आहे. पार्किंगमध्ये सुद्धा गाड्या चोरी जाऊ नये म्हणून CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे. सर्व परिसरात CCTV कॅमेऱ्यानं वेढलेला आहे आणि सर्वांना ज्या सूचना दुकानदार लोकांना सूचना दिलेल्या आहे. रात्रीपासून 3 वाजेपासून गर्दी चालू होते, रात्रीच्या 10 वाजेपर्यंत गर्दी राहते. आज रविवार असल्यामुळे आज जास्त गर्दी आहे.
अंदाजे एकूण कितीचा पोलीस स्टाफ इथे सर तैनात करण्यात आलेला आहे?
या ठिकाणी अंदाजे 35 ते 40 लोक आहे आणि उद्या आता 7 तारखेला पोरादीचा बंदोबस्त आटोपल्यामुळं आणखी पुरा बंदोबस्त वापस येईल, आणखी स्टाफ वाढणार आहे.
रेडी. तुमचं नाव सांगा.
माझं नाव गोलू सौदागर.
एक तुम्ही मुस्लिम समाजाचे असल्यानंतर सुद्धा तुम्ही या मुऱ्हादेवीचे जो नवरात्रोत्सव सुरू आहे त्याच्यामध्ये तुमचा एक सक्रिय सहभाग दिसत आहे. कुठंतरी एक तुमच्या गावामध्ये एक जातीय सलोखा आहे किंवा सर्व धर्म समभावाची भावना आहे.
आमच्या इथं आधीपासूनच हा उत्सव जो आहे हा सर्वांसाठीच आहे आणि नेहमीच हा अतिशय आनंदाने पार पडतो आणि सर्व इथं कोणत्याही प्रकारचं वादविवाद किंवा कोणताही जातीवाद किंवा जातीमध्ये मतभेद नाही आहेत. सर्व धर्मसमभाव या ठिकाणी या गावामध्ये आहे आणि अतिशय आनंदाने 10 दिवस सर्व गावकरी मंडळ, सर्व समाज, सर्व ग्रामपंचायत, पोलीस कर्मचारी आणि संस्थान हे अतिशय शांततेने हा सोहळा जो आहे, हा उत्सव अतिशय आनंदात पार पडते.
मी साहेबराव पखान, अध्यक्ष, जगदंबा देवी व संत झिंगराजी महाराज संस्थान मुऱ्हादेवी. दरवर्षीप्रमाणे नवरात्राचा उत्सव सुरू झालेला आहे आणि या उत्सवामध्ये सगळ्या लोकांच्या सोयीकरता आमच्या संस्थांचे जे विश्वस्त मंडळ आहे त्या विश्वस्त मंडळांनी ठरवून दिलेल्याप्रमाणे ही सगळी व्यवस्था केलेली आहे, ज्यामध्ये येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये, कोणताही अपघात होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये याकरता विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. एक बाब अशी की ह्या देवीचा उल्लेख यासाठी करावा असं वाटतो की जगदंबा देवी ही 800 वर्ष पूर्वी पुरातनकालीन आहे आणि याबाबत आम्हालाही काही कल्पना नव्हती किंवा आमच्या गावातल्याही कोणाला कल्पना नव्हती की प्रतिष्ठापना केव्हा झालेली आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही इथे वज्रलेपाची प्रक्रिया केली त्यावेळेस आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडून ते केल्या गेली. त्यांचे जे गजुल म्हणून सर होते त्यांनी ही बाब सांगितली की ही देवी 800 वर्षापूर्वीची आहे आणि देवीच्या डोक्यावर बिल्वपत्र व शंकरजीची पिंड आहे, महादेवाची पिंड आहे त्यावर. तर ही जी बाब आहे ही तेव्हा आम्हाला कळली की आपलं मंदिर हे अतिशय पुरातनकालीन आहे.
मी रमेश किसनराव पांडे, सचिव, जगदंबा देवी व झिंगराजी महाराज संस्थान मुर्हा. मूर्ती तर ही 800 वर्षापूर्वीची आहे आणि पुरातत्व खात्याचं लेखी स्वरूपात पत्र आपल्याला आहे. ह्या मूर्तीचं साधर्म्य हे कोल्हापूरच्या महालक्ष्मीशी. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या डोक्यावर बेलपत्र आणि महादेवाची पिंड आहे, गळ्यात माळ आहे. तसंच या देवीचं स्वरूप आहे. डोक्यावर बिल्वपत्र, शिवपिंड आणि गळ्यात माळ आहे. वज्रलेपाच्या वेळी उघडकीस आलं. त्यानंतर ते त्यावेळचं जे मंदिर होतं, जे आम्ही लहानपणी पाहिलं, ते हेमाडपंथी होतं. असं अंधार होता पूर्ण, त्या अंधारात ही देवीची मूर्ती होती. पण 1965 साली अंजनगावला सबरजिस्टर कोर्टामध्ये जोशी साहेब होते, त्यांनी लोकवर्गणी करून या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. हे जे आज मंदिराचं स्वरूप आहे हे 1965 सालापासून.
या यात्रेमध्ये महिलांची सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येत आहे. आपल्यासोबत काही महिला वर्ग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, कुठून आल्या ताई तुम्ही?
मी माझं गाव आहे गळा सांगवा, दर्यापूर तालुका माझं सासर आहे. तर माझं सासर आणि माहेरचं कुलदैवत दोन्ही एकच आहे आणि मी दरवर्षी इथे येते आणि नवरात्रामध्येच नाही, तशी पण मी जाणं येणं माझं अपडाऊन चालूच असते या रोडवरून. आणि इथे मी सहसा बाकी सर्व दर्शनापेक्षा मी इथे जास्त मानते. तर नवरात्रामध्ये पण येते आणि नंतर पण येते. त्यामध्ये इथं कसं एवढी अशी म्हणजे प्रसिद्धी पण आहे आणि दुरून दुरून भक्त पण भाविक पण येतात.
तुम्ही देवीचं दर्शन झालेलं आहे का?
दर्शन झालेलं आहे माझं.
कसं वाटलं दर्शन झाल्यानंतर?
चांगलं वाटलं आणि दर्शनाला एवढी गर्दी की 2-2.5 तास लागले मला दर्शनाला इथे येऊन.
मावशी, तुम्ही कुठून आल्या?
मी कृष्णापूरून आले आहे.
काय देवीचं दर्शन झालं का तुमचं?
दर्शन चांगलं झालं आमचं, व्यवस्थित झालं.
हां, तुम्ही दरवर्षी येता का इथं?
आता आम्ही घराकडे चाललो. नमस्कार. हा, नाही, यंदाच आलो आम्ही.
यंदा कसं वाटलं तुम्हाला मुऱ्यामध्ये येऊन?
चांगलं असलं, ठीक वाटले.
व्यवस्था वगैरे कशी वाटली?
हा, मस्त वाटली.
चांगलं. साडेतीन शक्तिपीठापैकी एक मानल्या जाणाऱ्या Anjangaon Surji तालुक्यातील मुऱ्हादेवी येथील आई जगदंबा देवीच्या दर्शनासाठी जी भक्तांची मांदियाळी आहे तुम्ही बघू शकता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या देवीच्या दर्शनासाठी इथे भाविक भक्त आलेले आहेत. अशीच गर्दी हे 10 दिवस या नवरात्रोत्सवाच्या दरम्यान मुऱ्हादेवी येथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. ब्युरो चीफ कैलाश वाकपांजरसह महेश वाकपांजर, Vidarbha Maza News, Amravati.